Hello everyone, I am Anita. महामृत्युंजयाचे फायदे. श्री स्वामी समर्थ. महामृत्युंजय मंत्र मनातील नैराश्य आणि भय दूर होते. महामृत्युंजय मंत्राचे नियमित स्मरण किंवा जप केल्यास जीवनातील कोणत्याही प्रकारचे भय किंवा तणाव दूर होण्यास मदत होते. जीवनात येणाऱ्या संकटांवर मात करण्याची शक्ती प्राप्त होते. महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्यास निरंतर चालणाऱ्या जीवन आणि मृत्यूच्या कालचक्रातून मानवी जीवनास मुक्ती मिळते. आजार दूर होण्यास मदत होते. जर कोणाला कसलाही आजार किंवा रोग झाला असल्यास त्याने महामृत्युंजय मंत्राचा दिवसभरात कमीत कमी 1000 वेळा जप केला पाहिजे. असे केल्यास निश्चितपणे लाभ प्राप्त होतो. महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्यास कोणत्याही आजाराचा सामना करण्याची मानसिक ताकद मिळते. तसेच मनाला स्थिरता आणि एकाग्रता प्राप्त होते. सुख आणि यश प्राप्त होते. महामृत्युंजय मंत्राचा नियमितपणे जप केल्यास जीवनातील प्रत्येक टप्प्यात यश प्राप्ती सहज शक्य होते. जीवनात येणाऱ्या सगळ्या संकटांचा सामना करण्याचे मानसिक बळ प्राप्त होते. आपल्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा निष्क्रिय ठरते किंवा दूर होते. याचबरोबर मनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. अकाली मृत्यू आणि आजारापासून सुटका होते. महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्यास अकाली मृत्यू आणि आजारापासून सुटका होते. यासाठी आपण या मंत्राचा 1 लाख वेळा जप किंवा उच्चारण केले पाहिजे. यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होण्यास मदत होते. महामृत्युंजयाचे फायदे हे अगणित आहे. भाविक भक्तांनो, चॅनल जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. महामृत्युंजय मंत्र हा भगवान शिवाचा मंत्र आहे. या मंत्राला त्र्यंबकम मंत्र असेही म्हणतात. हा मंत्र ऋग्वेद आणि यजुर्वेद या दोन्ही धर्मग्रंथांमध्ये आढळतो. हा मंत्र गायत्री मंत्रासोबतच समकालीन हिंदू धर्मातील सर्वात प्रसिद्ध मंत्र आहे. महामृत्युंजयाचा मंत्र. महामृत्युंजय मंत्राचा अर्थ ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षामृतात. महामृत्युंजयाचे फायदे. महामृत्युंजय मंत्राचे फायदे. या मंत्राचा जप केल्याने बरे होते, रक्षण होते आणि मृत्यूवर विजय प्राप्त होतो. चिंता, रोग, अकाली मृत्यूपासून मुक्तता मिळते. धनप्राप्तीची इच्छा असणाऱ्यांनी हा मंत्र जप करावा. या मंत्राच्या जपाने भगवान शिव नेहमी प्रसन्न होतात. या मंत्राचा जप केल्याने मनुष्याला कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना मन स्थिर ठेवावे. मंत्राचा उच्चार करताना ध्यान इकडे तिकडे भटकू देऊ नये. जास्तीत जास्त लाभासाठी ब्रह्ममुहूर्त दरम्यान जप करावा.
महामृत्युंजय मंत्र जप हा महादेवांना प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम असा करता येण्याचा मार्ग आहे. महामृत्युंजय मंत्र हा श्री शंकराचा महामंत्र आहे. वशिष्ठ ऋषींना हा मंत्राचा महिमा श्री मृतसंजीवन स्तोत्रात वर्णिला आहे. हा मंत्र योग्य अशा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली जप करण्याचे विधान आहे, कारण यात काही विशेष अशा यौगिक क्रिया असतात, ज्या केवळ अध्यात्म संपन्न अशा गुरूंकडे असतात. महामृत्युंजय मंत्राचा अर्थ बघूया आपण. अगोदर महामृत्युंजय मंत्र बघूया. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षामृतात्. हा महामृत्युंजय मंत्र आहे. या महामृत्युंजय मंत्राचा श्लोकार्थ आपण पाहूया. हे प्रभू, आम्हा भक्तांना वारंवार संसार चक्रात टाकणाऱ्या मृत्यूच्या विळख्यातून बाहेर काढा आणि अमृतत्व प्रदान करा. ज्याप्रमाणे परिपक्व झालेली काकडी वृक्षाला सोडते, अगदी तसेच आम्ही देखील हे संसार सहज सोडून आपल्या चरणाशी येऊन अमर होऊ, असे आम्हाला वरदान द्यावे. महामृत्युंजय मंत्राचे महत्त्व. हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राच्या ध्वनी लहरींच्या कंपनातून शरीराभोवती दैवी शक्तीद्वारे एक अदृश्य दैवी कवच निर्माण केले जाते. हे कवच धारण केल्यावर साधकाचे सर्व बाधांपासून रक्षण तर होतेच, शिवाय केलेल्या सर्व कार्यात यश प्राप्ती होते. ह्या दिव्य कवचामध्ये 33 देवता असतात, जे महामृत्युंजय मंत्रातील 33 अक्षरांनी दर्शवले जातात. ह्या 33 देवतांमध्ये 8 वसू, 11 रुद्र, 12 आदित्य, 1 प्रजापती आणि 1 षटकार म्हणजेच इंद्र आहेत, असे प्राचीन धर्मशास्त्रात वर्णिले आहे. आता आपण पाहूया महामृत्युंजय मंत्र जप हा केव्हा केला पाहिजे. जेव्हा एखाद्या व्यक्तीसोबत लहान अशा दुर्घटना होतात तेव्हा हा मंत्र जप केल्यास लाभ होतो. निद्रेत अचानक बिघाड होऊन रात्री वारंवार झोप उघडणे, अंगाचे कापरे होऊन भीती वाटणे, निद्रेतून भय उत्पन्न होऊन स्वप्न येऊन दचकून जाग येणे, घरातील गाय अथवा कुत्र्याचे अचानक निधन होणे, घरात लावलेले वृक्ष अथवा वनस्पती अचानक वाळून जाणे, जे कार्य सामान्यपणे झाले पाहिजे ते थांबणे. जेव्हा घरात कुणी व्यक्ती सतत आजारी असेल आणि वारंवार औषध घेऊन देखील ठीक होत नसेल, अशा वेळी हा मंत्र जप केल्यास लाभ होतो. कुठल्याही बाबतीत सतत चिंता भेडसावणे.
आता आपण पाहूया महामृत्युंजय मंत्र जप करताना काय काळजी घेतली पाहिजे. महामृत्युंजय मंत्राचा जप हा शिवलिंगाच्या ठिकाणी केल्याने त्वरित लाभ देतो. जपकर्त्याने ब्रह्मचर्याचे पालन करावे. निर्व्यसनी राहूनच जप करावा, अन्यथा दुष्परिणाम होऊ शकतात. मंत्र जप करताना साधकाने आपले मुख पूर्व दिशेला ठेवावे. मंत्र जप करण्याचे ठिकाण स्वच्छ निर्मळ असावे. शिवलिंगाच्या ठिकाणी मंत्र जप केल्यास त्वरित फळ देतो. मंत्रोच्चार हा शुद्ध असावा. ब्रह्ममुहूर्तावर जेव्हा सूर्योदय झालेला नसतो आणि रात्र अस्ताला जाते त्यावेळी म्हणजेच पहाटे 4 ते 5च्या दरम्यान महामृत्युंजय मंत्र म्हटल्यास अति लाभदायक आहे. जलद गतीने अथवा खूपच हळूहळू मंत्र जप केल्यास लाभ होत नाही. त्यामुळे साधकाने शांत चित्ताने मंत्र जप करावा. मंत्र जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ असेल तर अधिक लाभ होतो, कारण शंकरांना रुद्राक्ष अतिप्रिय आहे. ही माळ सहजपणे उपलब्ध होते. ही माळ 108 रुद्राक्षांची असल्यास अतिउत्तम. यात एक सुमेरू मेरुमणी असतो. जेव्हा साधक मंत्रजप करतो तेव्हा सुमेरू आल्यावर माळ मागच्या दिशेला उलटवून पुन्हा मंत्रजप सुरू केले जाते. मेरुमणी ओलांडू नये ही काळजी मात्र घ्यावी लागते, अन्यथा दोष लागतो. त्यामुळे गुरूंच्या सानिध्यात राहूनच मंत्रजप करण्याची विधी आत्मसात करावी. मंत्रजप करताना गोमुखी म्हणजेच कापडी पिशवी वापरावी, जेणेकरून मंत्रजप करताना कुणी पाहू नये. एका व्यक्तीने एकच जपमाळ करावी, दुसऱ्या व्यक्तीने माळ वापरू नये, दुसऱ्या व्यक्तीची माळ वापरूच नये. मंत्रजप करताना मध्येच बोलू नये, त्याने मंत्रजप खंडित होतो. जप पूर्ण झाल्यावर लगेच जागेवरून उठू नये. किमान 5 ते 10 मिनिटे शांत बसावे. त्यानंतर शिवलिंगाला नमस्कार करून मगच आसन सोडावे. आता आपण पाहूया महामृत्युंजय मंत्र जप केल्याचे लाभ काय आहेत. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने मृत्यूशय्येला खिळलेल्या व्यक्तींना देखील नवीन जीवन प्रदान होते. ज्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीत अकाली मरण असते अशा व्यक्तीने किंवा अशा व्यक्तींसाठी मंत्र जप केल्यास दुर्मरण टळते. शरीराभोवती दिव्य कवच तयार होते, ज्यामुळे दुष्ट विघातक शक्तींपासून संरक्षण प्राप्त होते. या मंत्राच्या श्रवण तसेच पठण केल्याने शरीरातील आजार दूर होऊन नवचैतन्य निर्माण होते. जीवनात केलेली पातके नष्ट होऊन सौख्य लाभते. महामृत्युंजय मंत्राच्या जपाने घरातील नकारात्मक आणि दुष्ट बाधांपासून संरक्षण प्राप्त होते. एखाद्या व्यक्तीच्या जन्मपत्रिकेत दुष्टग्रह असेल तर त्यांचे अनिष्ट प्रभाव नष्ट होतात. 11 वेळा महामृत्युंजय जप करून प्रवास केल्यास प्रवासाच्या ठिकाणी रक्षण होते, दीर्घायु लाभते आणि निरोगी जीवन प्राप्त होते. नित्य पठणाने मानसिक भीती नष्ट होते. मनातील नकारात्मक विचार नष्ट होऊन सकारात्मकता लाभते.
आता आपण पाहूया महामृत्युंजय जप विधी त्र्यंबकेश्वरमध्येच का करावा? महामृत्युंजय हे महादेवाचे एका स्वरूप आहे, जे आपल्या भक्तांना अभयदान देतात. त्र्यंबकेश्वर हे जगातील एकमेव असे शिवलिंग आहे, ज्यात ब्रह्मा, विष्णू, महेश हे ज्योतिर्लिंग रूपाने विराजमान आहेत आणि महामृत्युंजय हे महादेवाचेच स्वरूप आहे. तिन्ही शक्तींनी युक्त असल्यामुळे इथे केलेली पूजा, प्रार्थना, विधी तात्काळ लाभ देतात आणि भक्तांना कष्टातून बाहेर काढतात. इथे प्राचीन काळापासून ज्योतिर्लिंगाच्या सेवेसाठी गौतमी गंगा प्रकट झाली आहे. ही गौतमी गंगा अनेक युगांपासून दक्षिण गंगा म्हणून देखील ओळखली जाते. दक्षिण वाहिनी नदीच्या ठिकाणी केलेले सर्व संकल्प सिद्धीस जातात अशी मान्यता आहे. त्यामुळे त्र्यंबकेश्वरला महामृत्युंजय जप केल्याने भक्तांचे मनोरथ पूर्ण होतात. आता आपण पाहूया महामृत्युंजय जपविधी कशा रीतीने केला जातो. ज्या दिवशी महामृत्युंजय जप करणे असेल त्या दिवशी प्रथम ताम्रपत्रधारी गुरुजी आपल्यातर्फे संकल्प करतात. संकल्पाद्वारे ते महादेवांना प्रार्थना करतील, आम्ही निश्चयपूर्वक प्रण घेतो की आम्ही 12,05,000 जप महामृत्युंजय मंत्राचा पुरश्चरण करून हवनादी कार्य पूर्ण करू. कृपया करून हे महादेव, आपण यजमानांना कृपा आशीर्वाद देऊन दीर्घायू आणि निरोगी जीवन प्रदान करावे. ते ज्या कारणांसाठी आले आहेत त्यांचे हे मनोरथ सिद्ध करावे, हीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना आम्ही करीत आहोत. हे संकल्प आपल्या महाशक्तीने पूर्णत्वास न्यावे, यात विघ्न येऊ नये ही प्रार्थना केली जाते. पूजेसाठी आलेल्या व्यक्तींचे नाव, पित्याचे नाव, आडनाव विचारल्यावर गुरुजी मंत्र जप करतात, ज्यात 8 ते 10 तास लागू शकतात. मुख्य गुरुजींसोबत आणखी गुरुजी देखील असतात, तेही पूजा संपन्न करतात. साधारणपणे 5 ते 7 गुरुजी असतात. मंत्रजप पूर्ण झाल्यावर शिवलिंगावर सुगंधी फुले अर्पित केली जातात आणि दूध व जलाने अभिषेक केला जातो. मंत्रजप आणि जलाभिषेक झाल्यानंतर रुद्रयागादी हवन केले जाते. गुरुजींना दानदक्षिणा देऊन पूजेची सांगता होते. आता आपण बघूया महामृत्युंजय जप विधीसाठी लागणारी वस्त्रे काय आहेत. पुरुषांनी धोती, कुर्ता, गमछा अथवा रुमाल उपरणे, त्याचप्रमाणे स्त्रियांनी पांढरी साडी नेसावी. पूजेसाठी स्त्रियांनी काळी साडी नेसू नये. आता आपण पाहूया पूजा मूल्य किंवा दक्षिणा. महामृत्युंजय जप विधी त्र्यंबकेश्वरमधील अधिकृत गुरुजींकडून केली जाते. त्यामुळे पूजेची दक्षिणा ही पूजेसाठी आवश्यक असलेली सामग्री व पूजेसमयी उपस्थित असलेल्या ताम्रपत्रधारी गुरुजींवर अवलंबून आहे. हा जपविधी ऐनवेळी करता येत नाही, त्यामुळे योग्य वेळ ठरविण्यासाठी आजच ताम्रपत्रधारी गुरुजींशी संपर्क करून सुनिश्चित व्हावे. महत्त्वाची सूचना: कृपया भाविकांनी पूजा हवनादी शुभकार्य त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरातच करावे, कारण त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात ज्योतिर्लिंगाचे तेजोवलय असल्याने सर्व पूजा तात्काळ फळ प्रदान करतात. पुरातन काळापासून ताम्रपत्राचा अधिकार असलेले पुरोहित इथे वंशपरंपरेने पूजा करतात. त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात केले जाणारे विधी हे अधिकृत ताम्रपत्रधारी गुरुजींकडूनच करावे, ज्यातून आपणास शांती, समाधान आणि मनोकामनांची पूर्ती लाभेल, हीच आमची आशा आहे. आमचा उद्देश अधिकृत स्रोताशी जोडण्याचा आहे. भाविक भक्तांनो, महामृत्युंजय मंत्राचे फायदे अगणित आहे, कारण हा साक्षात भगवान शिवांचा मंत्र आहे आणि भगवान शिव हे काल आहे, महाकाल आहे. तर खूप वेळा विचारले जातात जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं पाहूया. महामृत्युंजय जप करण्यासाठी किती वेळ आवश्यक आहे? साधारणपणे 7 ते 8 तास महामृत्युंजय मंत्र जप करण्यासाठी आवश्यक आहे. महामृत्युंजय मंत्राचे पठण किती प्रकारे केले जाऊ शकते? महामृत्युंजय मंत्र जाप दोन प्रकारे करता येतो, ज्यात वैयक्तिक आणि सामूहिक जप समाविष्ट आहे. महामृत्युंजय मंत्र जप करण्यासाठी मुहूर्त काय आहे? महामृत्युंजय मंत्र जप करण्यासाठी मुहूर्त आहे पहाटे 4 वाजता ब्राह्म मुहूर्तावर. महामृत्युंजय जप करण्याचे अनेक फायदे आहेत. महामृत्युंजय मंत्र जप का केला पाहिजे? सर्वोच्च देवता महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करून सुखी व निरोगी आयुष्य मिळवण्यासाठी महामृत्युंजय मंत्र जाप केला जातो. महामृत्युंजय मंत्र जप करण्यासाठी शुभ दिवस कोणता? श्रावण, कार्तिक सारख्या महिन्यात सोमवारी महामृत्युंजय मंत्र जप केल्याने अधिक लाभ होतो. याशिवाय ताम्रपत्रधारी गुरुजींनी दिलेल्या योग्य मुहूर्तावर हा मंत्र जप करता येतो. महामृत्युंजय मंत्र जप विधीसाठी दक्षिणा काय आहे? महामृत्युंजय जप विधीसाठी आवश्यक असणाऱ्या सामग्रीवर दक्षिणा ही अवलंबून आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास अकाली मृत्यूचे भय नाहीसे होते. महाशिवरात्रीला तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करून महादेवाची पूजा करू शकता. भगवान शंकराला देवांचा देव महादेव म्हणतात. महादेव नेहमी आपल्या भक्तांची प्रार्थना ऐकतात. करुणा आणि संरक्षणाचे प्रतीक असलेल्या भगवान शंकराने आपल्या एका भक्ताचा मृत्यू टाळला होता. या प्रसंगाशी संबंधित एक कथा आहे.
या कथेनंतरच रोग, अकाली मृत्यू, भय असे अनेक विकार दूर करण्यासाठी महामृत्युंजय मंत्राची रचना झालेली आहे. महामृत्युंजय मंत्र इतका शक्तिशाली मानला जातो की त्याचा नियमित जप केल्याने अकाली मृत्यूची भीती तर दूरच होते, शिवाय विविध जीवघेण्या रोगांपासूनही मुक्ती मिळते. चला तर महामृत्युंजय मंत्राची उत्पत्ती का आणि कशी झाली, तसेच या मंत्राला मृत्यू टाळणारा मंत्र का म्हणतात ते जाणून घेऊया. मूल प्राप्तीसाठी ऋषी मृकंडू यांनी केली कठोर तपश्चर्या. एका पौराणिक कथेनुसार मृकंडू नावाचे ऋषी भगवान शंकरांचे खूप मोठे भक्त होते. ऋषी मृकांडू यांना मूलबाळ नव्हते. अपत्यप्राप्तीसाठी त्यांनी भगवान शिवाची कठोर तपश्चर्या केली. या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवाने आपला भक्त मृकंडू यांना अपत्यप्राप्तीचे वरदान दिले. काही काळानंतर मृकंडू आणि त्यांच्या पत्नीला मार्कंडेय नावाचा मुलगा झाला. परंतु काही दिवसांनी ऋषी मुनींनी मृकांडू यांना सांगितले की त्यांचा मुलगा अल्पायुष्य आहे. त्यांच्या मुलाचे आयुष्य फक्त 16 वर्षाचे आहे. हे ऐकून मृकांडू यांना खूप वाईट वाटले, पण त्यांना भगवान शिवावर पूर्ण विश्वास होता की भगवान शिव आपल्या मुलाचा मृत्यू टाळतील. मृकांडूच्या पत्नीने सांगितले की त्यांनी महादेवाला शरण जावे. काही दिवसांनी म्हणजेच मार्कंडेय थोडा मोठा झाल्यानंतर पालकांनी मार्कंडेयला आपल्या अल्प आयुष्याबद्दल सांगितले. हे ऐकून मार्कंडेय एका शिवमंदिरात तपश्चर्या करायला गेला. आता ऐका महामृत्युंजय मंत्राची रचना कशी झाली. मंदिरात बसून मार्कंडेयाने महामृत्युंजय मंत्र रचला आणि त्याचा जप सुरू केला. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा अखंड जप करत मार्कंडेयाने वयाची 16 वर्षे पूर्ण केली. यानंतर जेव्हा यमराज त्याचे आयुष्य पूर्ण झाल्यावर मार्कंडेयाला घेण्यासाठी आले, तेव्हा मार्कंडेय भगवान शंकरांची पूजा करत होता. ते जेव्हा यमराजाने मार्कंडेयाचा जीव काढून घेण्यासाठी त्याचा फास फेकला, तेव्हा मार्कंडेयाने त्वरित शिवलिंगाला मिठी मारली आणि रक्षणासाठी भगवान शिवाची प्रार्थना करू लागला. हे पाहून यमराजाने पुन्हा एकदा पूर्ण आक्रमकतेने फास फेकला, जो शिवलिंगावर आदळला. हे पाहून भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी यमराजांना आपल्या भक्तांशी नम्रपणे वागण्यास सांगितले. भगवान शिवाने यमराजाला आपला भक्त मार्कंडेयचे प्राणदान देण्यास सांगितले, परंतु यमराजाने भगवान शिवाला निसर्ग नियमांची आठवण करून दिले. हे ऐकून मग महादेवाने भक्त मार्कंडेयाला दीर्घायुष्याचा आशीर्वाद दिला. अशा प्रकारे मार्कंडेयाने रचलेला महामृत्युंजय मंत्र अकाली मृत्यू टाळणारा ठरला. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना हे नियम लक्षात ठेवा. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना लक्षात ठेवा की तुम्ही कोणताही शब्द चुकीचा उच्चारू नये, म्हणून आरामात या मंत्राचा जप करा. महामृत्युंजय मंत्राचा जप मनातच करावा, ओरडून या मंत्राचा जप करू नका. महामृत्युंजय मंत्राचा जप पूर्वेकडे तोंड करूनच करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना इकडे तिकडे विचलित होऊ नका. मंत्राच्या जपावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. आरामात बसून महामृत्युंजय मंत्राचा जप करा. धावताना, खाताना किंवा झोपताना महामृत्युंजय मंत्राचा जप करू नये. त्याचवेळी जर एखाद्या आजारी व्यक्तीने महामृत्युंजय मंत्राचा जप केला तर तो झोपून, डोळे बंद करून आणि ध्यान करून या मंत्राचा जप करू शकतो. महामृत्युंजय मंत्र.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षामृतात्। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षामृतात्। ॐ।
Om. Thank you for watching. Please subscribe and like the video. Thank you.